सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि पुन्हा एक छानशी गोष्ट सांगणार आहे. नशीब कसं वळण घेतं पहा. गोष्टीचं नाव आहे देवा तुझी किमया अगाध आहे. सुरू करते. ती फिरायला गेली असताना तिला एक जुन्या पद्धतीचं आणि ठसठशीत असं कानातलं सापडलं. सोन्याचं वाटलं म्हणून खात्री करून घेण्यासाठी ती सराफाकडे गेली. सराफानं बघून सांगितलं की ते कानातलं सोन्याचंच आहे. ते घेऊन ती घरी आली. घरी कामाची बाई सखू रडताना बघून तिनं कारण विचारलं. सखू म्हणाली, वहिनी, लेकीची 4 महिन्याची फी भरली नाही म्हणून तिला शाळेतून घरी पाठवलं, थोडे पैसे उसने द्या. ती म्हणाली, हे बघ, मला आत्ताच सोन्याचं कानातलं सापडले, ते मी तुला देते, ते विकून तू सगळ्या वर्षाची फी भरू शकतेस. सखू म्हणाली, नको वहिनी, या महिन्याची फी द्या, पुढचं काहीतरी करून जमवेन मी. आणि त्या कानातल्याचा फोटो टाका, ते फेसबुक का काय म्हणतात ना त्यावर, विचारा की या भागात फिरताना कुणाचं कानातलं हरवलं आहे का म्हणून. कुणी कष्टानं हे बनवलं असलं आणि मी ते वापरलं तर मला पाप लागेल. पै पै जमवून बायका दागिना बनवतात, तो मी कसा वापरणार? वहिनी म्हणाली, छान आहे ग आयडिया, माझ्या लक्षातच आलं नव्हतं. तिनं लगेचच कानातल्याचा फोटो आणि ज्या भागात ते सापडलं ती माहिती फेसबुकवर लिहिली. 2 तासातच तिला मेसेज आला की हे माझं कानातलं आहे, असं दुसऱ्या कानातलं मी दाखवायला घेऊन येते. ललिता कान्हेरे नावाची मध्यम वयाची बाई भल्या मोठ्या चकचकीत गाडीतून आली. तिनं दुसरं कानातलं दाखवलं. वहिनीनं सखूला बोलवलं आणि कान्हेरेबाईंना सांगितलं, तुम्हाला हे सखूमुळे तुमचं कानातलं मिळालं बरं का. आणि मग सगळी हकीकत सांगितली. कान्हेरेबाई खुश होऊन सखूला म्हणाली, thank you सखू, तुमचे दोघींचे मनापासून आभार मानते. हे माझ्या आजीचं कानातलं आहे गं, तिची आठवण आहे ही. कानातून पडल्यापासून चैन नव्हतं मला, सगळीकडे शोधून आले. आज तुमची फेसबुक पोस्ट बघताच जीव शांत झाला. कसे तुमचे आभार मानू कळत नाही. काय बक्षीस देऊ तुम्हाला? वहिनी म्हणाली, ललिताताई, तुम्हीच त्या नव्या 12वीपर्यंतच्या शाळेच्या संस्थापक ना? तुमचा फोटो मी बरेचदा वर्तमानपत्रात बघितला आहे. हो, मीच तिला, ललिता कान्हेरे. आजीची इच्छा होती शाळा काढण्याची, पण तिच्या हयातीत तिला जमलं नाही. तिचं स्वप्न मी पूर्ण केलं. देवाच्या कृपेने शाळा उत्तम चालली आहे. कान्हेरेबाई म्हणाल्या, बक्षीस वगैरे काही नको, पण सखूच्या मुलीला कमी फीमध्ये तुमच्या शाळेत घ्याल का? वहिनी म्हणाली.
अहो अगदी आनंदाने. ॲक्च्युली मी तर म्हणते मी तिला मोफतच शिकवीन. वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म सर्व काही मी बघेन. चालेल का सखूबाई? कान्हेरेबाई म्हणाल्या. सखूचे डोळे पण भरून आले. वहिनी, माझं नशीब म्हणून मी तुमच्यासारखीकडे काम करते. वहिनी म्हणाली, सखू, माझं नशीब म्हणून तू मला भेटलीस. मुलीला शाळेतून घरी पाठवलं, फी भरता आली नाही म्हणून, तरी तुझा विवेक ढळला नाही. कान्हेरीबाई कौतुकाने हसून म्हणाल्या, निघू मी? सखू, ये हं उद्या लेकीला घेऊन. आज शांतपणे झोपेन बघ. Thank you so much. Sakhu 4 तासात झालेल्या घडामोडी बघून थक्क झाली होती. देवा, तुझी किमया अगाध आहे. क्षणात रडवतोस आणि क्षणात डोळे पुसतोस रे बाबा, असं म्हणत ती गणपतीच्या फोटोसमोर उभी राहिली. खरं आहे मंडळी, मला पण असंच वाटतं की कधी आपल्या आयुष्यात काय घडेल हे आपल्याला सांगता येत नाही. देव कुणाच्या रूपाने आपल्यासमोर उभा राहतो, कशी मदत करतो काही सांगता येत नाही. पण देव आहे आणि आपल्याला योग्य वेळेला योग्य दिशा दाखवतो, मदत करतो, हे मात्र नक्की. तर उद्या अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझा गप्पा गोष्टी हा यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. ऐकलेल्या गोष्टी आवडत आहेत ना, मग लाईक पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.